एक मिनिट. देवा श्री गणेशा कुठे रे? ओके, याच्यानंतर तुम्हाला लावायचं आहे. एक मिनिट. त्याच्यानंतर star group, star group, star group नाही आहे. दादा सगळे प्लीज, तुम्ही सगळे पुढे या जरा प्लीज. ओम साई लीला, त्याच्यात तुम्हाला तिसरा लावायचा आहे, तिसरा. नवसह्याद्री नाही येते, नवसह्याद्रीवाले नाही, नवसह्याद्रीवाले दिसत नाहीत. कुठे आहे रे? एकच माणूस दिसतोय. नवसह्याद्री. ए दीदी, वरती जी उभे बसले दीदी, पाय मागे घ्या ताई. भले तुमचं घर असेल पण पाय इकडे टाकून बसू नका, इकडे त्याचा धक्का लागू शकतो. दादा थोडे मागे सरका, त्या दुकानावरती बसलेले दादा पत्र्यावरती पाय ठेवू नका, तुमच्या खाली हजार लोक उभे आहेत. येस, नगरसेवक सन्माननीय प्रकाश भोईर दादा welcome, मनपूर्वक स्वागत आहे. भाऊस बसा. इथे 7 थर पाहायला मिळाले. अखिल गोविंदा पथक जुनी डोंबिवली. हे तुषार तुमच्या गावातले आहेत का?
बेलीची नागिन निघाली, मुन्ना डोळ्या लागला. बेलीची नागिन निघाली, मुन्ना डोळ्या लागला. बेलीची नागिन निघाली, मुन्ना डोळ्या.
देवा श्री गणेशा बाबू तुम्ही सगळे रेडी आहात?